नमस्कार, MN न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. 27 फेब्रुवारी भोंडे हायस्कूल येथे शहरातील 9वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना मोबाईलच्या मागे न लागता वाचन संस्कृती टिकावी, वाढावी आणि आवड निर्माण व्हावी यासाठी मराठी भाषा गौरव दिनानिमित्त विशाखा बालकुमार साहित्य संमेलनाचे आयोजन केले आहे. या Vidyaniketan education trust Lonavala, advocate Bapusaheb Bhonde high school, Kalpana Chawla space academy आयोजित मंगळवार दिनांक 27 फेब्रुवारी 2024 मराठी भाषा गौरव दिनानिमित्त पहिले विशाखा बालकुमार साहित्य संमेलन संमेलनाध्यक्ष शर्व गाडगीळ, नवीन श्यामची आई चित्रपटातील श्याम आणि श्यामची आई प्रमुख पाहुण्या प्रसिद्ध अभिनेत्री गौरी देशपांडे. या दिनानिमित्त ग्रंथदिंडी, विविध साहित्य कार्यक्रम, ग्रंथ प्रदर्शन आणि नामवंत साहित्यिकांचे अभिप्राय व स्वाक्षरांचे प्रदर्शन, पुस्तक हंडी हे उपक्रम होणार आहेत. 28 फेब्रुवारी रोजी विज्ञान दिन देखील CV Raman यांच्या आठवणींना उजाळा देत विविध प्रयोगांची प्रात्यक्षिके दाखवून साजरा केला जाणार आहे. दैनंदिन जीवनातील विज्ञानाचे प्रयोग सामान्य नागरिकांना कळावे यासाठी लोणावळ्यातील रेल्वे स्टेशन, छत्रपती शिवाजी महाराज चौक विज्ञानाचे छोटे छोटे प्रयोग दाखविले जाणार आहेत. समाजाला अंधश्रद्धा यावर जागृती आणि विज्ञान याची माहिती सांगितली जाणार आहे, अशी माहिती भोंडे हायस्कूल येथे संजय पुजारी यांनी पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांना दिली. पाहूया याबाबतचा रिपोर्ट.
मग ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडनं करवून घेणं पण थोडंसं अवघड होतं, पण ते केलं आम्ही, प्रयत्न तर नक्की केलेला आहे. तुम्ही याल तेव्हा तुम्ही बघणारच आहात.
ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे हायस्कूलमध्ये मी मराठी विषय शिक्षिका म्हणून काम करते. येत्या 27 फेब्रुवारी 2024ला आमच्या शाळेमध्ये विशाखा बालकुमार साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलेलं आहे. याच्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळाली आमच्या शाळेचे सचिव मॅडम राधिका भोंडे मॅडम आणि शाळेचे चेअरमन सर आमचे माधवराव भोंडे सर आणि कल्पना चावला स्पेस अकॅडमीचे मुख्य संचालक डॉक्टर संजय पुजारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे विशाखा बालकुमार साहित्य संमेलन आयोजित करत आहोत. गेले 15 दिवस आम्ही मुलांची प्रॅक्टिस करून घेतो. याच्यामध्ये आम्ही घेणार आहोत, घेतल्याच स्पर्धा, अभिवाचन स्पर्धा, नाट्यस्पर्धा, मुखपृष्ठावरून चित्रकला स्पर्धा घेतली, निबंध स्पर्धा घेतल्या आणि त्यातले जे छान उत्कृष्ट जे सादर केलं मुलांनी ते आम्ही या दिवशी सादर करणार आहोत. आणि असं सगळ्या लोणावळेकरांना आव्हान आहे की सगळ्यांनी हा कार्यक्रम बघायला, संमेलन बघायला यावं. इतर लोणावळ्यातल्या इतर शाळांनाही आम्ही आवाहन केलं की त्यांच्या शाळांमधली जी मुलं वाचन करतात, शिक्षक जे वाचन करतात, त्यांनासुद्धा या संमेलनामध्ये भाग घ्यायला, बघायला आम्ही आवाहन केलेलं आहे. तर सगळ्यांनी आवर्जून साहित्य संमेलनाला भेट द्या. धन्यवाद. ग्रंथदिंडीचं आम्ही आयोजन केलेलं आहे की 27 फेब्रुवारी हा कुसुमाग्रजांचा जन्मदिवस आणि त्यांच्या पुस्तकांचं आम्ही त्या ग्रंथदिंडीमध्ये ठेवणार आहोत आणि ती दिंडी इथून नेणार, बाहेर नेणार आहोत. का? कारण मुलांना पुस्तकांचं महत्त्व समजावं, वाचनाचं महत्त्व समजावं म्हणून. आणि पुस्तकहंडी हा उपक्रमसुद्धा आम्ही त्या दिवशी राबवणार आहोत की मुलांनी आपल्या खाऊच्या पैशातून पुस्तकं खरेदी करावी, वाचनाची आवड त्यांना निर्माण व्हावी आणि यदा कदाचित ह्याच्यातून आपल्याला पुढे साहित्यिक चांगले मिळतील, नाट्यछटा करणारे मिळतील, चांगले कलाकार मिळतील, म्हणून हा एक छोटासा प्रयत्न शाळेकडून आहे. धन्यवाद. या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष असणार आहेत कुमार शर्व गाडगीळ, ज्यांनी श्यामची आई या चित्रपटामध्ये श्यामची भूमिका केलेली आहे आणि त्यांच्या आईचं काम केलेलं आहे गौरी देशपांडे. यासुद्धा आपल्या या संमेलनाला प्रमुख पाहुण्या म्हणून लाभणार आहेत. तर आवर्जून सगळ्यांना आवाहन आहे, विनंती आहे की त्यांनी या संमेलनाला नक्की भेट द्यायची. धन्यवाद.
Thank you.
पुस्तकहंडी हा उपक्रम आहे. पुस्तकांची नाळ सुटू पाहत आहे, तर मुलांना पुस्तकाशी जोडून ठेवणं आणि वाचनाचा हात जो पकडतो ना तो कधीही मागे राहत नाही. वाचनाच्या माध्यमातून भाषा प्रभूती निर्माण होतात आणि म्हणून वाचनाची आवड कायम टिकावी. खाऊचा 5 रुपये 10 रुपये हा खर्च कधीही केला जातो, पण तो खाऊसाठी न करता मुलांना हे समजलं पाहिजे की मला पुस्तक घेतलं पाहिजे आणि यासाठी हा उपक्रम आम्ही शाळेमध्ये चालू करत आहोत.
Thank you.
Vidyaniketan education trust आणि advocate Bapusaheb Bonde high school Lonavala, Kalpana Chawla space academy Lonavala यांच्या वतीनं मराठी भाषा गौरव दिनानिमित्त लोणावळा शहरामध्ये आणि लोणावळ्याच्या परिसरातील प्रत्येकासाठी, साहित्यप्रेमीसाठी पहिले विशाखा बालकुमार साहित्य संमेलन येत्या 27 फेब्रुवारीला लोणावळ्याच्या या आपल्या बापूसाहेब बोंडे हायस्कूलमध्ये संपन्न होत आहे. यानिमित्त आम्हाला इतका आनंद होतो आहे की लोणावळा परिसरातील सर्वांना, वाचकप्रेमींना, साहित्यिकांना एक वेगळीच मांदियाळी मिळेल, ग्रंथ आपल्या सोबती असतील आणि एका वेगळ्या वाचक चळवळीला नया आयाम देणारा असा आम्ही साहित्य संमेलन इथं घेत आहोत. आणि मला खात्री आहे की लोणावळ्यातील नागरिक, परिसरातील शिक्षक, बंधू भगिनी, पालक, मुले हे सर्वजण या संमेलनासाठी नक्की उपस्थित राहतील. या संमेलनाला येण्याचं मी सर्वांना संस्थेच्या वतीनं आग्रहाचं निमंत्रण देत आहे.